आष्टा नजीक भीषण अपघात. अपघातात तीन जण ठार तर एक जण जखमी. मृतात बाप लेकांचा समावेश तर आई गंभीर जखमी. सांगलीच्या आष्टा इथं दुचाकी आणि डंपरमध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये दोन मुलांसह वडिलांचा मृत्यू झालाय तर आई गंभीर जखमी झाली आहे. इस्लामपूर आष्टा रोडवर हा भीषण अपघात झालाय. अशफाक पटेल वयवर्ष 39, अशरफ पटेल वयवर्ष 12 आणि असद पटेल वयवर्ष 10 अशी ठार झालेल्या बापलेकांची नावं आहेत. अशफाक पटेल हे आपल्या पत्नी व दोन्ही मुलांसह दुचाकीवरून आष्टाहून इस्लामपूरच्या दिशेनं निघाले असता शिंदेमळा या ठिकाणी समोरून आलेल्या भरधाव डंपरची आणि दुचाकीची जोरदार धडक झाली. यामध्ये अशफाक पटेल व त्यांची दोन लहान मुलं जागीच ठार झाली, तर पत्नी हसीना पटेल या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.